नमस्कार, मी Vinod Patil. आज आपण जवाहर नवोदय विद्यालय निवड चाचणी परीक्षेच्या अनुषंगाने अंकगणितातील एक प्रश्न या ठिकाणी घटक क्रमांक 6 मधला पुन्हा घेणार आहोत अभ्यासाकरिता. बघूया प्रश्नाचा प्रकार. एक मत्स्य टाकी, मत्स्य टाकी म्हणजे ज्यामध्ये आपण मच्छा ठेवतो घरी, ज्याला फिश पॉन्ड म्हणतो, ती मत्स्य टाकी काठोकाठ भरली असता तिच्यात 45 लिटर पाणी मावते. म्हणजे त्या टाकीची क्षमता आहे 45 लिटर पाणी त्यामध्ये येऊ शकतं, ही त्या टाकीची क्षमता आहे. पुढे काय म्हणतात की ती 4/9 भरलेली आहे, म्हणजे ती पूर्ण भरलेली नाही, तिचा जो भाग आहे तो 4 पट भरलेला आहे. जर त्यातले 2/5 पाणी काढून घेतले आणि मग त्या भरलेल्या टाकीत जेवढं पाणी आहे त्यातलं 2/5 पाणी जर काढून घेतलं तर मग आता ती टाकी पूर्ण भरायला म्हणजे 45 लिटर पूर्ण करायला किती पाणी त्यात टाकावे लागेल असा हा प्रश्न आहे. मग आता आपण हा तोंडी कसा सोडवू शकतो पहा. समजा हा फिश पॉन्ड आहे आणि या फिश पॉन्डला ब्रिम पर्यंत म्हणजे इथपर्यंत जर भरायचं असेल, कारण काठापर्यंत भरता येत नाही, तिथून पाणी जाईल, इथे ऑक्सिजन वगैरे जाण्यासाठी एक होल असतो येण्यासाठी जाण्यासाठी, म्हणून इथपर्यंत जर भरायचे आहे तर या टाकीची क्षमता आहे 45 लिटर पाण्याची, 45 लिटर. आता या 45 लिटर पाण्यामध्ये पहा त्यांनी 4/9 भरलेला आहे, म्हणजे 4/9 म्हणजे एकूण भाग 9, त्या 9 भागापैकी 4 भाग भरलेले आहे. आता एक भाग कितीचा असं जर आपण म्हटलं तर 45 ला 9 ने जर भागला आपण, 45 ला 9 ने भागलं, 9 5 45, म्हणजे एक भाग कितीचा होईल तर तो होईल 5 लिटरचा. पहा आपण आता सारखे 9 भाग या ठिकाणी करूया, 1 2 3 4 5 6 7 8 आणि हे 9 समजा इथे या ठिकाणी भाग झालेले आहे. आता या 9 भागांपैकी 4 भाग भरलेले आहे, आपण घेतला 1 2 3 आणि हे 4 भाग या ठिकाणी भरलेले आहेत. एक भाग कितीचा आहे तर एक भाग आहे 5 लिटरचा, 5 लिटरचा एक भाग आहे. मग 4 भाग म्हणजे किती होईल तर हे होतात 20 लिटर पाणी यामध्ये भरलं गेलेलं आहे. पैकी काय म्हटलं आता त्यांनी की त्या 20 लिटर पैकी म्हणजे 20 लिटर जे पाणी भरलेलं आहे त्यातलं 2/5 पाणी जे आहे ते काढून घेतलं गेलं. आता याला काय करू आपण, 20 लिटरचा 2/5 काढू, 5 1 5, 5 चौक 20, आणि तिथे 4 गुणिला 2 बरोबर 8 लिटर पाणी त्यात राहिलं. आपल्याला भरायचं किती आहे 45 लिटर. मग 45 लिटर पैकी आपण 8 लिटर जर काढून टाकले तर किती राहतात, ते राहतात 33 लिटर. तर 33 लिटर पाणी आपल्याला त्यामध्ये आता भरावे लागेल. हे झालं तोंडी, अशा पद्धतीने आपण त्या प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. पण इथे जर रीतसर आपण गणिताच्या पद्धतीने जर घेतलं तर कसं घेता येईल आपल्याला पहा. टाकीची पाण्याची क्षमता आहे 45 लिटर, ही झाली पाण्याची क्षमता. आता यामध्ये 2/5, 4/9 इतके पाणी भरलेले आहे. मग 45च्या 4/9 किती होतात पाहूया आपण. 9 1 9, 9 5 45, इथे उरले किती? 5 गुणिला 4 म्हणजेच 20 लिटर. 20 लिटर पाणी त्या टाकीमध्ये आहे. त्यापैकी त्यांनी काय केलं की 20 लिटर पाण्यापैकी, कारण 45च्या 2/5 नाही, भरून असलेल्या पाण्याच्या 2/5, त्यापैकी म्हणजे 20 चे 2/5 आपण काढूया. 20 चे 2/5, 5 1 5, 5 चौक 20, इथे होता 4 गुणिला 2 म्हणजेच 8 लिटर. हे आपण याआधी बघितलेलं आहे. तर म्हणून 45 पैकी जर आपण 8 लिटर काढले, 45 लिटर त्याची क्षमता आहे, 8 लिटर ऑलरेडी आहे त्यात, 45 पैकी 8 लिटर जर काढले तर आपल्याला येतात 33 लिटर. तर 33 लिटर पाणी आपल्याला त्या टाकीमध्ये भरावे लागेल, जेणेकरून ती टाकी पूर्ण पाण्याने भरल्या जाईल. अशा पद्धतीचे आपण दोन प्रश्न या ठिकाणी बघितलेले आहे. दोन्ही प्रश्नाला व्यवस्थित जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला अशा पद्धतीच्या इतर प्रश्नांना सहज सोडवता येईल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.